नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं या अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या बाबतीत असलेल्या सर्वात मोठ्या अपडेटमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या बाबतीत असलेले एक अपडेट जाणून घेणार आहोत. हे आहे Beed शहराकडून धुळे या शहराकडे जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग आणि या महामार्गावरती बार्शीनाका ओलांडल्यानंतर रेल्वे क्रॉसिंग या ठिकाणी होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा या ठिकाणी पूल होणे बाकी होता आणि आज बघतोय आपण की या ठिकाणी हे रेल्वे क्रॉसिंगचा जो पूल आहे तो या ठिकाणी बांधण्यात येत आहे आणि त्यासाठीची पूर्वतयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. हा आहे वळण रस्ता. या ठिकाणी आता हा जो मुख्य रस्ता आहे या ठिकाणी पूल तयार होणार आहे आणि येथील रहदारीसाठी हा वळण रस्ता तयार होत असताना आपल्याला दिसत आहे. आणि लवकरच हा रेल्वे मार्ग या ठिकाणचा कंप्लीट होत असताना वाहनाद्वारे जी रहदारी होणार आहे ती या ठिकाणाहून वरून रेल्वे जाईल आणि खालून या ठिकाणी या महामार्गावरचे वाहनं जाणार आहेत. आणि आपल्याला ही जी बाजू दिसत आहे इकडून रेल्वे मार्ग बिंदुसरा नदी क्रॉस करून रेल्वे येणार आहे. या समोरील बाजूने पश्चिमेकडून रेल्वे या ठिकाणी येणार आहे आणि हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग ही बस येत आहे, तिकडून सोलापूरहून येणारे वाहनं येणार आहेत, या ठिकाणी क्रॉसिंग होणार आहे. आणि इथे हा पूल या वाहनांना जाण्यासाठी खालून ही वाहने जातील आणि वरून रेल्वे या ठिकाणी जाणार आहे. त्यासाठीचा लागणारा हा जो पूल आहे त्या पुलाचं काम नुकतंच या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि हे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी ग्राउंडवरती येऊन पाहत आहोत. अशा प्रकारे हा पूल या ठिकाणी तयार होईल. या महामार्गाच्या हा जो रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गाच्या प्रगतीमधला हा अत्यंत महत्त्वाचा कामाचा टप्पा आहे. हे काम खूप दिवसापासून बाकी होतं, तर सध्या या कामाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हा वळण रस्ता या ठिकाणी बनवण्यात येत आहे आणि त्यानंतर या ठिकाणी रेल्वे मार्गावरचा जो पूल आहे तो पूल पूर्णपणे बांधला जाईल. तोपर्यंत जी या महामार्गावरची वाहतूक आहे ती या वळण रस्त्याने काढून देण्यात आलेली आहे. सध्या हा मार्ग देखील वळण रस्ता बनवायचंच काम प्रगतीपथावरती सुरू आहे आणि त्यानंतर मुख्य रस्त्याचं खोदकाम या ठिकाणी होणार आहे.
कारण हा रस्ता जो रेल्वेचा रूळ आहे तो बनवण्यासाठी हा जो पूल आहे, उड्डाण पूल, या ठिकाणी होणं खूप गरजेचं होतं. तो उड्डाण पूल आता पूर्णत्वास येताना आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की रस्त्याच्या पूर्व बाजूला या ठिकाणी जे कामगार वर्ग आहेत त्या कामगार वर्गासाठी त्यांना निवासस्थान म्हणजे राहण्यासाठीची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. विविध मशीन, मोठमोठ्या लोखंडी सळया, म्हणजे पुलाच्या बांधकामासाठी लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी येऊन पडलेलं आहे. आणि लवकरच विविध मशिनरी आणि कामगारांच्या सहकार्याने मदतीने हा रेल्वे मार्ग लवकर पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. आशा करतो आपला हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडलेला असेल आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ अपडेटचा आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.